विमानात कधी बसलात तर तुमच्या लक्षात येईल, ते विमान पहिले रनवेवरून पळतं. गाडी कशी पळते तसं थोडं जास्त फास्ट पळतं. ते रनवेवरून विमान पळत असताना आजूबाजूचं सगळं दिसत असतं, सगळं. पण जसजसं ते विमान आकाशामध्ये उडायला लागतं ना, एक निर्धारित उंचाई गाठत असतं. पंधरा हजार बारा हजार फूट उंचीवरती जमिनीपासून ते विमान उडत असतं. त्यावेळेला खालच्या गोष्टी हळूहळू हळूहळू कमी कमी होत जातात, दिसेनाशा होत्यात. ते विमान पळतंय रनवेवरून, त्यावेळेला सगळं दिसतं आणि हळूहळू वरती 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 उडायला लागलं की खालचं हळूहळू दिसेनासं होतं, कमी कमी दिसायला लागतं. अगदी तसंच आहे, जोपर्यंत आपलं मन या संसारात आहे तोपर्यंत आपल्याला सगळं दिसेल. कोणी काय बोलतंय हे दिसेल, आपला अपमान करतंय ते दिसेल, आपल्या जीवनात कशाची तरी कमतरता आहे ते दिसेल, आपल्या जीवनात काय नाही आहे ते दिसेल. पण एकदा का आपलं मन वरती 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 उठायला लागलं, कोणी आपल्याशी बोलतंय, कोणी आपल्याशी नाही बोलत आहे, कोणी आपल्याकडे पाहत आहे, कोणी आपल्याकडे नाही पाहत आहे, कोणी आपल्याविषयीच बोलत आहे, कोणी आपल्याविषयी नाही बोलत आहे, कोणी आपला सत्कार करत आहे, कोणी आपला धिक्कार करत आहे, कोणी आपला पुरस्कार करत आहे, कोणी तिरस्कार करत आहे, कोणी निंदत आहे, कोणी वंदत आहे, हे तोपर्यंत दिसेल जोपर्यंत मन खाली अडकलेलं आहे, ग्राउंड लेवलला स्टक आहे. जोपर्यंत मन खाली अडकलेलं आहे तोपर्यंत या सगळ्या गोष्टी दिसतील. मला शॉलच दिली, मला हेच दिलं. पण एकदा का मन वरती उठायला लागलं, वर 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 उठायला लागलं की या सगळ्या गोष्टी नगण्य होऊन जातील. सत्य सांगते, मी कायम सांगत असते, मी धन्यवाद देते. कालच मला प्रकाश भाऊ सांगत होते की ताई तुमचा सत्कार अशा पद्धतीने करण्याची इच्छा आहे आम्हा परिवार यजमानांना, की तुमच्या डोक्यावरती फेटा घालून देण्याची इच्छा आहे, तुम्हाला हार तुरे चांगली शॉल आदी देण्याची इच्छा आहे. मी म्हटलं चांगलं आहे, सन्मान आपल्याद्वारे होत आहे. पण हा सन्मान होत असताना मनामध्ये एकच विचार होता, हा माझा थोडी आहे. ज्या गुरूंनी इथे बसवलं, ज्या गुरूंनी, भाऊंचं नाव प्रकाश आहे, ज्या गुरूंनी माझ्या जीवनामध्ये, है ना, तुम्हाला पण मान्य आहे की तुमच्या जीवनातलं नाव जरी प्रकाश असेल पण मात्र ते स्वतःच सांगत होते की दीदी माझ्या जीवनामध्ये जी काही कृपा आहे ती हनुमंताची आहे. म्हणजे हा प्रकाशालाही मिळणारा प्रकाश तर हनुमानाचा आहे की नाही, हनुमंतरायाचा आहे. आपल्या जीवनामध्ये जेही काही प्राप्त होते दादा ते सगळं हरिकृपेने गुरुकृपेने आहे.